नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी काशी भोपळ्याची भाजी बनवा लागली. त्यासाठी मी काल गावाकडे गेल्यानंतर काशी भोपळा मला माझी आई दिली. मग त्याची म्हटलं आता मस्तपैकी आपण भाजी बनवावं. त्यासाठी ह्यातलं आतलं मी बी ही काढून घेतलेलं आहे. तर आता आपण ही काशी भोपळा चिरून घेऊया. तर बघा, छान असा भोपळा चिरून घेतला आहे. साल काढून आपण कशा बटाट्याच्या फोडी करतो त्याच पद्धतीने मी भोपळा इथं कट करून घेतलेला आहे. तर इथं मी ओलं नारळ घेतलेला आहे, थोडासा लसूण, अद्रक, एक टमाटर चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर आहे आणि इथं तुरीची डाळ एक पाच मिनटं झालं मी भिजू घातलेले. तर आता ह्याचं वाटण करूया आपण अगोदर. ह्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. तर बघा, छान असं बारीक मी वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून वाटण बारीक वाटून घेतले. तर बिन पाण्याचं बारीक झालं नाही म्हणून थोडंसं ओतून घेतलेलं आहे. आपण आता फोडणी टाकूया. फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईत थोडंसं फोडणीला तेल ओतून घेतले. तर तेल छान असं तापलेलं आहे. फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेते. जिरी आणि मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. तर आता मी ही टमाटर टाकून घेते. तर टमाट्यासोबतच ही वाटण पण टाकून घेते, म्हणजे वाटण पण छान असं तळतंय आणि टमाटर पण मऊ होतंय. तर ह्या तेलामध्ये छान असं वाटण आणि टमाटर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर टमाटर मऊ होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेते. मऊ पण होतं आणि पटकन बारीक पण होते टमाटर. तर आता एक मी मिनिटभर असं झाकून ठेवणार आहे ना. तर छान असं वाटण तळलेलं आहे. दोन मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं. टमाटर पण मऊ झालेलं आहे. आपण ह्यात आता थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर मी इथे एक चमचा गरम मसाला वाप वापरलेला आहे. एक अर्धा चमचा धने पावडर आहे. एक चमचा काळं तिखट आहे, म्हणजे म्हणजेच येसूर आहे. अर्धा चमचा वापरले लाल चटणी. तर ते सगळे मसाले चटणी मिक्स करून टमाट्यासोबत बारीक असं पेस्ट टमाट्याची पण होते, म्हणजे फोड कुठे दिसत नाही टमाट्याची, खायलाही छान लागतंय.
बघा छान असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. हे मी फोडी टाकून घेते भोपळ्याच्या. हे तुरीची डाळ आहे. यात टाकते चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घेते अगोदर. आता आपण ह्यात थोडंसं पाणी ओतून घेऊया. तर पाणी ओतल्यानंतर छान असं मिक्स करून घेते. तर पाणी ओतून मी छान असं मिक्स करून घेतले. तर आपल्याला ही भोपळा शिजवून घ्यायचा आहे आता. तर मी झाकून ठेवलेलं भाजी शिजण्यासाठी, म्हणजे खालच्या वरच्या वाफेनं छान अशी शिजते म्हणून. तर आता मी एक फोड बघते शिजले का. छान असा मऊ भोपळा शिजलेला आहे. मी आता गॅस बंद करते. ह्यात टाकते वरून थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं भाजी मिक्स करून घेते. तर ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आज मी डब्यासाठी बनवले भोपळ्याची भाजी. तुम्हीही करून बघा. मी केलेली भाजी कशी वाटते ही मला नक्कीच कमेंट करून सांगा.